मेघवाडीचा अभिमान, जहाल प्रतिभा आणि कर्तव्यनिष्ठा यांचा संगम. आजचा सन्मान मेघवाडीने मनापासून जपलेला हा क्षण. मेघवाडी पोलीस ठाण्यात पोलीस शिपाई म्हणून कर्तव्य बजावणारी, कर्तव्यदक्ष, शिस्तप्रिय आणि समाजासाठी सदैव तत्पर असलेली क्रांती लिंगप्पा इंडे आज मेघवाडीचं नाव अभिमानाने उंचावणारी व्यक्ती. पोलीस म्हणून सेवा आणि त्याचबरोबर मिस अँड मिसेस महाराष्ट्र दोन हजार पंचवीसचा किताब जिंकून केलेला तेजस्वी गाजावाजा ही तिच्या मेहनतीची, निष्ठेची आणि आत्मविश्वासाची जिंकलेली मोठी बाजी आहे. खयाल फाउंडेशन आणि डिग्निटी फाउंडेशन यांच्या विद्यमाने ज्येष्ठ नागरिक दिवस जयहिंद कॉलेज, चर्चगेट येथे भव्यतेने पार पडला. या कार्यक्रमात जोगेश्वरी मेघवाडी डिग्निटी सेंटरनी स्त्री भ्रूणहत्येसारख्या संवेदनशील विषयावर सादर केलेली नृत्यनाटिका प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणी आणणारी आणि विचार जागवणारी ठरली. त्यांच्या या अप्रतिम कलाकृतीचं सर्वत्र कौतुक झालं. या सामाजिक जाणीवेला नवसंजीवनी देणाऱ्या कलावंतांचा सत्कार आणि त्यासोबतच मेघवाडीचा अभिमान क्रांती इंडे यांचा गौरव सोहळा दिनांक अठरा नोव्हेंबर मंगळवार सकाळी दहा वाजता मेघवाडी राजाच्या सभामंडपात सन्मानाने पार पडला.